मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाला सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. भर पावसात रस्त्याच्या दुतर्फा नागरिक उभं राहून या मोर्चाचं स्वागत करतायत. विशेष म्हणजे या स्वागतामध्ये मुस्लिम बांधवांनीही सहभाग नोंदवला. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सामाजिक ऐक्याचा मजबूत आधार मिळावा या उद्देशानं मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरले. आरक्षण ही सर्वांची लढाई आहे, न्यायासाठीच्या या संघर्षामध्ये आम्हीही खांद्याला खांदा लावून उभे आहोत अशी भावना मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली आहे.
मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी हिंदूसह मुस्लिम समाजातील कार्यकर्ते असतील, काही लोक असतील, ते देखील या ठिकाणी त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या स्वागतासाठी उभे आहे. कसं बघता, मनोज जरांगे आता मुंबईकडे चालले आरक्षणाच्या मागणीसाठी, समर्थन देताय का?
100% मुसलमान समर्थन आहे त्यांना. आमचे सगळे मुसलमान लोक इथं आहे आणि त्यांना भेटावं हे आमचे त्यांच्या पाठीशी आमचा आशीर्वाद आहे.
तुमच्या गावून मला तुमच्या गावून मनोज जरांगे पाटील आता मुंबईकडे जात आहेत, कसं बघताय?
भेटायलाच पाहिजे, आपलं आरक्षण 100% भेटायला पाहिजे. कारण तुम्ही सांगा, पब्लिक इतक्या पावसामध्ये लहान लहान छोटे छोटे मुलं येतं, आम्ही सगळं काम धंदा सोडून आम्ही इथं आपेगाव ठिकाणी आलो, माऊली ठिकाणी, तरी तुम्ही सांगा हा सरकार मान्य करीत नाही याचा अर्थ काय, असं आमचं म्हणणं आहे. या सरकारने मनावर घ्यावा, आरक्षण द्यावा, आमची विनंती फक्त बस.
तर नक्कीच आपण बघितलं, मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी हिंदू मुस्लिम सर्व समाजातील जे नागरिक आहेत ते आपेगाव या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Umer Sayyed, Pudhari news, Paithan, Sambhajinagar.